दलित स्वयंसेवक संघ यांच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन या ठिकाणी करण्यात आले आहे. यामध्ये आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की राज्य मागासवर्गीय आयोगावर मातंग समाजाची सदस्यपदी नेमणूक करावी, त्याचप्रमाणे अनुसूचित जातीचे अबकड वर्गीकरण करण्यासाठी आयोगाची निर्मिती करण्यात यावी, सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानुसार अबकड वर्गीकरण लवकरात लवकर करावे, त्याचप्रमाणे भारताची आणि सर्व समाजाची, सर्व महाराष्ट्रातील भारतातील मातंग समाजाची जी आपली प्रमुख मागणी आहे की साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळावा, ही एक सर्वात प्रमुख मागणी या ठिकाणी आहे. तर या मागण्या मान्य कराव्या यासाठी आज एक दिव एक दिवसीय धरणे आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी मी पुणे शहर जिल्हा मातंग समाजाचा सचिव या नात्याने आज या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देतो आणि याप्रमाणे अबकड आरक्षणाचा विषय असेल जो आता सध्या पूर्ण महाराष्ट्रात देशभरात पेटलेला विषय आहे, तर त्या अनुषंगाने मी बोलाल की ज्याप्रमाणे मंदा कृष्णा मादिगा यांच्या नेतृत्वाखाली युवकांचं नेतृत्व तयार करण्यात आलं होतं आणि त्यावेळी त्यांनी बंड पुकारून पाच हजार लोकांचं एक आंदोलन घेतलं. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली त्याच्यामध्ये वाढ झाली आणि तीस हजार तीस ते चाळीस हजार लोकांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला आरक्षणासाठी. त्यानंतर हैदराबादमध्ये तब्बल तीन लाखाच्या संख्येने त्यांच्या पोराट या समितीच्या माध्यमातून त्यांनी मोठा मोर्चा केला आणि त्यानंतर संपूर्ण हैदराबाद शहर बंद केलं. त्यानंतर कुठेतरी मादिगा समाजाला सात टक्के आरक्षण मिळालं. त्याचप्रमाणे आपण जर संपूर्ण महाराष्ट्रात जर आपल्या जिल्हास्तरीय समित्या तयार करून त्यांचा जो अहवाल आहे आयोगांना आपण चौकशी अहवाल मागू शकतो. त्याप्रमाणे प्रत्येक जिल्हास्तरीय समित्या स्थापन करून त्यांच्या माध्यमातून तालुकास्तरीय जे आपले प्रमुख कार्यकर्ते त्यांना घेऊन त्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या अनुषंगाने गावोगावी खेडा खेडोपाडी वाडी वस्त्यावर जाऊन आपण जर प्रचार केला आणि तो अहवाल आपण जर आयोगाकडे चौकशी केली तर कुठेतरी आपल्याला न्याय मिळेल. हे पूर्ण महाराष्ट्रभर आपलं मोठ्या संख्येने आंदोलन उभं राहील आणि कुठेतरी आपला आरक्षणाचा मुद्दा सुटला जाईल. त्याचप्रमाणे राज्य मागासवर्गीय आयोगावर मातंग समाजाच्या समाजाची सदस्य म्हणून नियुक्त्या झाल्या पाहिजेत, कारण हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण आयोग आतापर्यंत निकाल का देत नाही हा देखील या ठिकाणी प्रश्न उपस्थित झालेला आहे.
त्याचप्रमाणे आपली जी प्रमुख मागणी आहे की साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळाला पाहिजे. तर हा भारतरत्न मिळवण्यासाठी देखील आपण सगळा संप संबंध महाराष्ट्रातील मातंग समाजाने एकत्र येण्याची आज गरज आहे. कारण आज एकत्र आलं तर कुठेतरी आपली दखल घेतली जाईल आणि ही दखल देणं महत्त्वाचं आहे. तेव्हा कुठेतरी राज्य शासन हे केंद्र शासनाकडे अहवाल सादर केल्यानंतर ही भारतरत्नाची मागणी या ठिकाणी आपल्याला पूर्ण होताना दिसेल. परंतु आपला समाज एकत्र येण्याची आज गरज असताना भरपूर आपल्या मागण्या आहेत, पण त्या कुठेतरी दुर्लक्ष करतं. याचा अर्थ की आपण कुठेतरी एकत्र नाही. म्हणून आज एकत्र येऊन हा लढा आपल्याला करायचा आहे, जिंकायचा आहे. कारण आरक्षणापासून आपल्या ज्या अविकसित ज्या जाती आहेत त्या वंचित आहेत आज आजही. कारण आज मला वाटतंय की आरक्षणाचा ज्या लाभ घेतात त्या विस्तारलेल्या जाती आहेत, त्यांनी कुठेतरी त्या वंचित राहिलेल्या उपस्थित गरीब या जातीकडे लक्ष देण्याचं काम करावं त्यांनी, परंतु ते असं करताना दिसत नाही. म्हणून कुठेतरी आपला अविकसित जो जाती आहेत त्या पिछडलेल्या दिसतात आणि त्यांना कुठेतरी आरक्षणाचा लाभ मिळाला पाहिजे, सर्वांना समान संधी मिळाली पाहिजे, अशी या ठिकाणी मी या आंदोलनाच्या निमित्ताने सगळ्यांना आवाहन करतो. आणि आपल्या मागण्या लवकरात लवकर कशा मान्य होतील यासाठी सर्वांनी एकत्र येण्याची गरज आहे, लढण्याची गरज आहे आणि आपली ताकद दाखवण्याची गरज आहे. म्हणून या ठिकाणी मी आज एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी, जय भीम, जय शिवराय.